अच्छा.
तर या अशा नवीन सुविचारासोबत आपल्या नवीन वर्षाची आणि नवीन ब्लॉगची सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, बसकर प्रज्वलच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे 1st of January, म्हणजे नवीन वर्षाची नवीन सुरुवात. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्याला 12 वाजता ब्लॉग टाकायचा होता, पण आत्ताच वाजलेत 10:30. अर्धा एडिटिंग बाकी आहे. मला वाटत नाही 12 वाजेपर्यंत ब्लॉग पोस्ट होईल. तर आपण नक्की प्रयत्न करू, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर आपला फर्स्ट ब्लॉग अपलोड करायचा. त्यानंतर उद्या आणि परवा थोडंसं बाहेरगावी जायचं आहे, नाशिक आणि सुरतला. त्यामुळे आज आपल्याला सगळे दुकानचे जेवढे काम आहेत तेवढे आपल्याला आज आवरणं गरजेचं आहे. तर आपण आता दुकानवरती जाऊ आणि कामाला सुरुवात करू. तर मी काय काल गाडी आणलेली नव्हती आणि मी कोणाला तरी घ्यायलाच बोलवणार होतो. तेवढ्यात मला माझा मित्र ऋतिक भेटला. तर तो म्हटला की मी पण तिकडेच चाललोय, तर मग चल मी तुला सोडतो. तर 2-3 दिवस दुकानच्या बाहेर जायचं होतं म्हणून मी आज पूर्ण कामांची चेकलिस्टच तयार केलेली होती आणि आज वेळच्या वेळी सगळे कामं पूर्ण होणे गरजेचेच होते. तर मी आलो, अगोदर दुकानच्या पाया पडलो आणि पूर्ण स्टाफने सगळं दुकान एकदम नवीन वर्षाचं छानपणे आवरून ठेवलेलं होतं, कॅबिन सेट करून ठेवलेलं होतं. तर फ्रेशपणे सकाळ सकाळी मला अगोदर जेवढं पटापट होईल तेवढं काम आवरणं गरजेचंच होतं. तर मी आलो आणि कामाला सुरुवात केली. तर आता साकूरला जायचं आहे, तिथं एक छोटा इव्हेंट आहे, घरच्या घरी डेकोरेशन करून द्यायचं आहे. तर आता साकूरला चाललोय आपण. या दुकानवरती मी आलो होतो गाडीची चावी घ्यायला, तर आता गाडी घेतली आहे. सो क्लायंटचं लोकेशन एक्झॅक्ट 37 किलोमीटर्स आहे इथून. आणि आता मी निघतो इकडनं. 1:22 झाले, 2 पर्यंत पोहोचेल असं गुगल आपल्याला सांगताय.
बघू, कारण की येऊन पण आता 2-3 कामं पेंडिंग आहेत. आजच्या आज सगळे कामं आपल्याला उरकलेच पाहिजे. तर ह्या ऊसाच्या बैलगाड्या आहेत सगळ्या आणि संगमनेरमध्ये या ऊसाच्या गाड्या कायम क्रॉस होत असतात, कारण की संगमनेरमधील जो साखर कारखाना आहे तो वन ऑफ the महाराष्ट्राचा सगळ्यात जुना साखर कारखाना आहे आणि त्याची स्थापना 1966 साली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी केलेली होती. तर त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना इथे ऊस घेऊन संगमनेरमध्ये ते येत असतात. सो फर्स्ट व्लॉगचं काम ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. आता इकडून गेल्या गेल्या पोस्ट आपण करणार आहे. म्हणजे खूप नर्वसनेस आहे मला की काय वाटेल काय नाही वाटेल आणि रिग्रेट नाही झालं पाहिजे की आपण हे करून नाही बघितलं. तेवढंच आहे की रिग्रेट नाही झालं पाहिजे की आपण ट्राय नाही केलं. तर जाताना CNG पंपवरती गर्दी कमी दिसली, लाईन कमी दिसली, तरी 7-8 गाड्या होत्याच लाईनला. पण CNG गाडी ओनर्सला माहिती की 7-8 गाड्यांची लाईन म्हणजे खूप कमी आहे. तर मग म्हटलं अगोदर CNG फुल करू आणि मग जाऊ. भरपूर ट्रॅक्टर्स आणि ट्रकवरती आपण भरपूर युनिक स्लोगन्स बघतो, पण हे काहीतरी युनिक होतं बघा. मनात असेल तर प्रेम कर, ऑर्डर असेल तर फोन कर. विषय एंड, बाकी काहीच नाही. दादा, ते मस्जिद कुठे आहे इथं? हाँ, नहीं, उधर ही जाना है. एक नमाज वाली मस्जिद है ना, वो कहाँ पे है? मरकज नीचे ना, कितना दूर है? ठीक है. नहीं, नमाज को नहीं जाने का. त्यांना असं वाटलं की मला नमाजला जायचं आहे. तर फायनली मी लोकेशनवरती पोहोचलो आणि हे असं लोकेशन आहे. तर या घराला डेकोर करायचं आहे, बाहेरून डेकोर करायचं आहे. तर जैन मुनी प्रवीण ऋषीजी महाराज साहेब इथे येणार आहेत, तर बहुतेक ते थांबणार पण आहे. तर त्या संदर्भात इकडे पूर्ण डेकोर करायचं आहे. तर मी पूर्ण साईट आतून वगैरे मी घर पण बघून घेतलंय. तर आता आपण रिटर्न निघतोय. तर आता वेळ झाली आहे 4 वाजून 20 मिनिटं. आता जो ब्लॉग टाकायचा होता आपल्याला तो अगोदर आधी पोस्ट करायचा आहे. आणि आता जेवणाचं तर नाही झालं, तर आता आपण दुकानातच काहीतरी पार्सल मागून घेऊ.
सो फायनली व्लॉग 4:30 वाजता अपलोड केला आणि घरी आलो. घरी आल्यावर कळलं की माझा इचलकरंजीचा भाऊ जो की डॉक्टर आहे तो आलाय, जे कोल्हापूरवरून नाशिकला पेशंट घेऊन चालले होते. त्यांनी पेशंट तिकडे ॲडमिट केलं आणि येता येता ते संगमनेरला थांबले. तर थोड्या वेळ ते गप्पा मारणार आहेत आणि त्यांना परत कोल्हापूरला रिटर्न जायचं आहे. परत पाया पडा.
सिंगल घे.
असं समजायचंच नाही, चालू आहे. काय लावण्य यांचं काढलं.
अरे फायदा
फायदा
एक कंटेंट रे,
Hi guys. Hi hi guys.
स्वागत है आपका मेरे YouTube में.
Hi guys. Hi मुसे.
Hi guys and hi मसे.
येस.
हा म्हणजे गाय आणि म्हस.
Creativity, creativity OP.
But gender is same number.
पांचट joke आता, पांचट जोक.
क्रिएटिव्हिटी.
पांचट जोक.
ह्या ॲम्ब्युलन्समध्ये ते कोल्हापूरवरून नाशिकला पेशंट घेऊन गेले होते आणि अलायन्स हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स आहे. स्क्रीनवरती नंबर आहे. कोल्हापूर किंवा इचलकरंजीमध्ये कुठे पण आपल्याला फॅसिलिटी पाहिजे असेल तर तुम्हाला मिळेल ती. आणि आपण आता त्यांच्याकडून काही जेवढी आपल्याला माहिती घेता येईल आपल्या व्ह्युअर्ससाठी आपण ती घेऊ आणि सगळ्या आपल्या मित्रांना, व्ह्युअर्सला आपण ॲम्ब्युलन्सबद्दल या माहिती देऊ. डॉक्टर लाभम, आता हे जे आपली गाडी आहे कार्डियाक ऑन ॲम्ब्युलन्स म्हणजे नेमकी काय काय आणि ICU on wheels म्हणजे याच्यात काय काय फीचर्स येतात नेमकी?
म्हणजे आपल्याकडे मॉनिटर असत आहे. त्याच्यात पूर्ण कार्डियाकची माहिती देतो आपण. हे व्हेंटिलेटर मशीन आहे. जेव्हा पेशंट इमर्जन्सीमध्ये असतं तेव्हा हे वेंटी काम करतंय. त्याच्यात पेशंटचं मॉनिटर कळतंय, पेशंटचा इफेक्ट कसा येतोय, एक्सटर्नल पॉवर कशी असते आणि कपॅसिटी पॉवर किती असते.
बर, म्हणजे जे मोठ्या हॉस्पिटलमध्ये जे व्हेंटिलेटर असतं हे एकदम सेम आहे किंवा त्याचा काही फरक असतो का?
नाही, काहीच फरक नसतोय. हेच मशीन बायपॅपचं सुद्धा काम करतंय आणि हेच मशीन व्हेंटिलेटर सुद्धा काम करतंय. हा आहे सिरिंज पंप. एखादं इंजेक्शन जे पर ml न जात असतं, एका तासाला 1 ml, 2 ml, ते इंजेक्शन ह्यात लावतो आपण. हा, त्याला सिरिंज पंप म्हणतात. या गाडीत ऑक्सिजनची सोय आहे, मॉनिटर आहे, व्हेंटी आहे, सिरिंज पंप आहे आणि सक्शन मशीन आहे. अजून आपल्याकडे डीसी येतो. डीसी नंतर आपण पेशंटला इंट्युबेट करू शकतो या गाडीत. आणि एका ठिकाणाहून जगभरात कुठेही जायचं असेल तर कार्डियाक अँब्युलन्स ही उपयोगाला येते.
आणि या ॲम्ब्युलन्स मध्ये पण मागे जेव्हा बघताना मी बघतो एवढे सीट्स आहे, तर मग इथे बसायला कोणाला परवानगी असते?
ही डॉक्टर सीट आहे.
ओके.
हा, ही पेशंट इथे बसतो आणि पेशंटचे रिलेटिव्ह जे आहेत ते 2 किंवा 3 इथे बसू शकतात.
ओके, तर thank you आम्हाला ही एकदम महत्त्वाची इन्फॉर्मेशन देण्यासाठी. ॲम्ब्युलन्सबद्दल बऱ्याच लोकांना काही तेवढी माहिती नसते, पण आता फॅसिलिटी खूप इम्प्रूव्ह झाल्या आहे आणि पूर्ण ICU मध्ये मिळणाऱ्या ज्या सुविधा आहे, पूर्ण आता ॲम्ब्युलन्समध्येच आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे बघायला मिळतात. Thank you.
Okay.
So वेळ झाली होती आता त्यांना निघण्याची आणि त्यांच्यामुळे आपल्याला भरपूर अशी इन्फॉर्मेटिव्ह ही व्हिडिओ बनलेली आहे, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि असंच आपण नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bass Kar Prajval signing out.